काय आणलेस?
Puran poli, puran poli.
Oh my God, साजूक तुपातली पुरणपोळी.
C. जावयासाठी स्पेशल मम्मीनी बनवलेली पुरणपोळी. खाणार का हो?
हो मग काय, चांगली 4-5 खाई ठेवेन ठेवेन, बघू उरली तर.
मका पण पाहिजे थोडं थोडंसा.
<laughs>
कसे आहे?
तर चला पुरणपोळी खाऊन लवकरच भेटूया. बायको काय करतेस?
मी तुमच्यासाठी काहीतरी शोधते. हे बघा काहीतरी.
काय शोधते?
मी याच्यापासून लहानपणी तुमच्या रोज बनवायची.
ह्याच्याने रोज कसं होणार?
हां, तुम्हाला दाखवते.
पानं आहेत ती.
बनवते बनवते दाखवते. हे असं घ्यायचं आणि हे असं असं करायचं, स्लो स्लो करायचं. सो हे बघा फूल तयार झालं. हे घ्या तुमच्यासाठी.
वाव, मस्त, Thank you.
यो.
वाव, खूप छान.
सो द्या आता मला.
<laughs>
सो आहो कुठे चाललात
सो बायकोने मला रोज देऊन झाले.
आता?
सो आता माझी बारी. ह्याला कसं असं खालून, ठीक आहे, ट्राय करून बघूया.
हां,
असं खालून असं नाही जमत आहे, ट्राय करतो तरी.
काही जमते की नाही तुम्हाला? काय आज भेटणार आहे की नाही रोज मला?
बघूया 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 जमते की नाही, बघूया जरा. जमलं जमलं. आणि हे बघू शकता,
सो आहोंना जमलेला आहे रोज. सो फायनली मला रोज देणार आहेत.
फायनली हे घ्या तुमचं रोज.
द्या. सो रोज देऊन झालेला आहे. सो thank you आहो. रोज रिअरवाला नाही रोज भेटला, पण हे रोज खूप छान भेटलेलं आहे.
हे काय आणलंयस?
हे आळू फतपद.
याचं काय बनवतात?
फतपद बनवतात. फतपद माहिती असेल, कोकणला फतपद बोलतात. ह्याची भाजी बनवतात. तुम्ही खा, आम्ही पण खातो भाजी.
आवडते मला फतफत्याची भाजी.
तुम्हाला बनवून देईन मका टाकून.
ऋषी पंचमीला पण बनवतात ना.
हां, बनवून देईन. आळूची भाजी, गावचा मेवा, रानमेवा, आळूची भाजी.
चालेल.
यो.
आणि बाकी दाखवा काय काय.
हां, आता आमच्याकडे आमचं गावच्या घरातलं सगळं सांगते तुम्हाला. चला. सो मित्रांनो, आज आले मी माझ्या मामाच्या गावी. सो मी माझ्या मामाच्या गावाचं घर होम टूर दाखवणार आहे तुम्हाला. सो चला. सो हे माझ्या मामाचं गाव, छोटूसं कौलारू घर आणि आजूबाजूला पण काहीतरी आहे, तुम्हाला दाखवते, चला. सो आमच्याकडे खूप सारी फुलझाडं आहेत. हे महाबळेश्वरला भेटतं, फेमस आहे झाड, खूप मस्त मोगऱ्यासारखं आहे.
हे शोकेचं झाड आहे. ह्याचं नाव नाही माहिती, बट हाय मामांनी लावलंय असं. ही सदाफुली, पिंक पिंक, थोडं कमी थोडंसं मी लावते अशी. कशी दिसते मी?
छान दिसते.
हां. मग नंतर हे एक झाड होतं, पण ह्याला आता फुलं नाही आलं. हे सूर्यफुलासारखं असतं झाड. चला, हे पण शोकेचं झाड आहे, मस्त असं मक्याचं कणस असतं तसं. ही पर्पल सदाफुली इकडे आहे ती, ही बघा पर्पल सदाफुली आणि ही व्हाईट सदाफुली. आणि हे मामाने वाटतं चिकूचं झाड लावलंय छोटूसं. आणि हे कॅक्टस सारखं आहे, वेगळंच काहीतरी आहे. आणि आमच्याकडे कलमे आंबे आहेत. आता आपण कलमे आंबे बघायला जाऊया. आमच्याकडे हापूस आंबे आहेत खूप. हा इकडे एक आहे आणि तिकडे एक आहे त्या साईडला, तिकडे एक आहे. सो मामाने खूप मेहनत करून आमच्या आंबे लावले. तर आम्ही मे महिन्यात आंबे खायला येतो इथे. इकडे पण, इकडे या, इकडे या. तुम्हाला अजून जंगलात घेऊन जाते. इकडे पण शोकेची झाडं आहेत पूर्ण अशी. सो इथे फोटो पण काढू शकता असे यो असे. सो तुम्ही इथे घेऊन इकडे रेडवाला आहेत, इकडे ग्रीनवाला, रेडवाला, ग्रीनवाला, रेडवाला, ग्रीनवाला. सो असं आहे, तुम्ही काढू शकता फोटो. चला अजून दाखवते. हा माझा फेवरेट खाऊ पेरू. सी छोटे छोटे पेरू आलेले आहेत तिथे.
पिकले नाही अजून, पिकल्यावर येऊया.
तुम्ही येणार आहात का?
हा, पिकल्यावर येऊया खायला.
अहो हां. सो मामांना सांगून ठेवायला पाहिजे, पेरू माझ्यासाठी ठेवा. खूप सारे पेरूची झाडं आले तिकडे. नंतर आपण दुसरे झाडं बघूया, रेडवाला. सो हे बघा, मामाने खूप सारे झाडे लावलेत फुलांची.
हे कुठलं आहे?
माहिती नाहीये मला, मामांना विचारायला लागेल.
जास्वंदीसारखंच वाटतंय, बट नाही, जास्वंदी नाही, वेगळंच आहे.
हे शोकेचं झाड आहे, हे महाबळेश्वरवरून आणलेत मामानी.
अच्छा, खूप सुंदर आहे.
स्पेशली. हे पण ते रेड कलरचं होतं, हे येलो कलरचं आहे.
छान आहे खूप.
इकडे पण आहे, इकडे पण आहे. हे घंटी फुलचं झाड आहे. इकडे असं घंटीसारखं फुल येतं, फ्लावर येतं. तर आपण इकडे पाठीमागून येऊया. मामाने खूप सारे झाडे लावले. चला आपण पाठीमागे जाऊया. हे बघा, हे पण फ्लावरचं झाड आहे. ते बघा तिथे झाड फुल आहे, दिसला?
ह्याचा वास खूप छान येतो. सो मी ट्राय करते माझ्या हातापर्यंत येईपर्यंत. ट्राय केलं पण नाही हातात येते. तर आपण पुढे येऊया. इकडे पण आहे ते झाड, सेम झाड आहे. हे जास्वंदीचं झाड आहे, ऑरेंज. ह्याला कळी पण आले, 2-3 दिवसांनी ह्याला फूल पण येणार. गणपतीसाठी आपण अर्पण करू शकतो गणपतीला. इकडे कळी झाले खूप मोठी. तो आता फुलझाडं संपलेले आहेत. तो मामांनी आळूची पानं, केळीचं झाड लावलं ते बघूया. चला, तुमच्याकडे आहे का हो अहो केळीचं झाड?
आमचं नाही आहे, पण गावी आहे.
हां, सो हे आमचं केळीचं झाड गावचं, माझ्या मामांच्या गावचं केळीचं झाड. ह्या केळी येतात, खूप छान लागतात, मला मामा देतात. हां, आणि ही आलूवडीची पानं, ह्याने आलूवडी बनते. गावी हे सगळे भाज्या तुम्हाला भेटणार बघायला. आणि हे माझ्या आहोंचं सगळ्यात फेवरेट करेला.
<laughs>
सो हे फेवरेट आहे, ह्याची भाजी मामांना सांगते स्पेशली द्यायला. हे आता वेळ आहे, ह्याला नंतर थोड्या दिवसांनी करेल येणार. हे बघा तिकडे फूल आलंय, फ्लावर आलंय. हे बघा इकडे फ्लावर आलाय. हे फ्लावर आल्यावरती ह्याच्यातून करेला, it means कारलं येणार. माझ्या आहोंचं फेवरेट सब्जी.
कोण बोललं? कोण बोललं मला कारला आवडतं?
हे असं मी कारल्याची भाजी करून घालणार आहे त्यांना जेवायला.
पण कोण बोललं मला कारला आवडतं?
मला असं माझी फेवरेट मम्मी बोलल्यात, आहोंना कारलं खूप आवडतं.
कोण बोललं का म्हणून?
मम्मी बोलली.
<laughs> मी हे खरं नाही बाबा माझं.
आणि हे आहे कढीपत्ता. मामाने खूप सारे कढीपत्त्याचे झाड लावले, 2-3. वास पण खूप छान येतोय. अहो तुम्ही पण घ्या वास, सुगंध.
एकदम प्युअर नॅचरल.
सो मी हे मुंबईला जाताना घेऊन जाणार आहे मामांकडून.
अच्छा.
सो आणि हे आपलं दुधीचं झाड आहे.
हे फुलं पण आली त्याला.
सो हे दुधीचं झाड आहे, ह्याला दुधी येणार. आणि स्पेशली आवनसाठी मी भाजी करणार आहे.
दुधीची भाजी कोण खातं?
येस, करेला, दुधी खूप आवडतं.
कोण खातं दुधी?
तर आपण बघणार आहोत कडधान्याचे रोप म्हणजे घेवडा. सो इथे मामाने घेवड्याचे वेळ लावलेले आहे. सो मामाने स्पेशली सगळं भाज्या, फुलझाडे, फ्लावर, फ्रूट सगळ्यांचे झाडं लावलेले आहेत इकडे. आणि हां, इकडे पण आळूचं झाड लावलेलं आहे.
इकडे पण अळू लावला वाटतं.
आणि कोणतंही पाण्याची नासाडी न करता त्यांनी सगळ्याचा उपयोग केलेला आहे.
इकडे आपलं करांदे असतात गावचे खायचे ते, आणि हळद असते ना त्याचे आहे.
अच्छा.
तर हे हळदीचं रोप आहे सगळं, ओरिजिनल हळद गावची. तो ह्याला लिंबाचं झाड बोलतात. ह्याला अजून लिंब नाही आले, येतील, कारण काही खूप छान छोटं रोप आहे. आणि माझ्या आवडांचा फेवरेट फ्रूट मलबेरी तिथे आहे. ह्याला मे महिन्यात मलबेरी येतात.
काय बोलते, आपण आलेलो त्या नव्हते,
हां, आणि मलबेरीला तुती बोलतात कोकणामध्ये. सो चला आता आपण कोकमचं झाड बघूया.
नव्हतं माहित.
या इकडे लवकर या.
काय खातेस?
कोकम.
कोकम?
सो हे मित्रांनो कोकमचं झाड आहे, ज्याच्यापासून आपण कोकणामध्ये आगळ, नंतर करमट्या वगैरे बनवतो ते हे जे आपण नॉनव्हेज वगैरेमध्ये मच्छीमध्ये टाकतो ते. सो ह्याचं पान पण खूप चांगलं लागतं. मी मिठासोबत खायची लहानपणी.
काय बोलते? पान?
हो, आता मी खाऊन दाखवते तुम्हाला.
वा,
खूप आंबट आहे. अहो काय खाणार नाही, मी खाल्लं.
पान फक्त मिठासोबत.
तो मामांनी हे पण कोकमाचं झाड पण लावलेलं आहे. आणि तुम्हाला आता आमची खेळण्याची सिक्रेट जागा दाखवते, या लवकर. सो गावाला आपल्याला फाटी बोलतात, जे आपण मुंबईमध्ये गॅस यूज करतो, गावाला हे फाटी वगैरे यूज करतात. सो मामा चूल पेटवतात आणि हे सगळे जमा रानामधून करायला लागतात. इकडे पाठीमागे डोंगर आहे, तिकडून मामा आणतात सगळे. सो मित्रांनो आता अजून खूप बाकी आहे. सो मी दमलेले आहे खूप सांगता ना. चला तुम्ही पण चला, पटकन चला, हो लवकर चला, पाऊस पडणार आहे. चला लवकर, चला लवकर.
आरामात आरामात.
सो आता मी वरती चढणार आहे. सो हे आमच्याकडे नारळ आहे. स्पेशली कोकणात नारळ फेमस असतात. सो हे आमच्याकडे नारळाचं झाड आहे.
कधी लावलं असेल मामाने?
मामांचं जेव्हा घर बांधलं तेव्हा,
बापरे, किती वर्ष आले असतील तरी?
तरी 10 वर्ष.
10 वर्षात एवढा?
हां.
स्टार्ट.
सो हे तगराचं फूल आहे, मी फूल तोडलेलं आहे.
काय असतं हे?
हे फूल आहे, फ्लावर आहे तगड.
अच्छा, फ्लावर आहे.
हां, इथे लावते. इकडे, इकडचं पण आहे, इकडेचं पण. चला. सो फायनली इथे होम टूर संपत आहे आणि आहोंनी काही दाखवलं नाही आहे, मी सगळंच दाखवलं. मी खूप दमलेले. सो मित्रांनो सांगून सांगून खूप थकलेले आहे मी. सो आजचा ब्लॉग आम्ही इथेच थांबवतो.
अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला शेअर आणि सबस्क्राईब करा.
लाईक आणि सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
Bye bye.